नमस्कार श्रोते हो, आजच्या अर्थविशेषमध्ये आपलं स्वागत. श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. भारतीय टपाल खात्याची बँक अर्थात इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेनं नुकताच 7वा वर्धापन दिन साजरा केला. गेल्या 6 वर्षात भारतीय पोस्ट पेमेंट बँकेचा झालेला विस्तार, त्यामार्फत ग्राहकांना मिळणाऱ्या विविध सुविधा आणि देशाच्या आर्थिक विकासात पोस्ट पेमेंट्स बँकेचं योगदान याविषयी आजच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून वर्ष 2018मध्ये भारतीय पोस्ट पेमेंट्स बँकेचा राष्ट्रव्यापी स्तरावर प्रारंभ करण्यात आला. त्यावेळी देशभरातल्या 650 जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी 3000 ठिकाणी बँकेच्या विविध शाखा सुरू करण्यात आल्या. इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेच्या आतापर्यंतच्या कामगिरीचा आढावा घेतला तर या बँकेची देशभरात आजपर्यंत तब्बल 9 कोटी 88 लाख ग्राहकांची खाती सुरू करण्यात आली आहेत. 12 लाखाहून अधिक व्यावसायिक तसंच व्यापाऱ्यांकडूनही या बँकेमार्फत व्यवहार करण्यात येतात. याशिवाय शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना थेट लाभ हस्तांतरणासाठी ग्राहकांकडून पोस्टल पेमेंट्स बँकेला सर्वाधिक पसंती दिली गेली आहे. एकूणच देशातल्या वंचित समुदायापर्यंत बँकिंग सुविधा पुरवून त्यांना सक्षम करण्यासाठी इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेचा आजपर्यंतचा प्रवास समाधानकारक असल्याचं तज्ज्ञ सांगतात. गुजरात सर्कलचे मुख्य पोस्टमास्टर जनरल गणेश सावळेश्वरकर यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
आपल्या भारताच्या इतिहासामध्ये आणि एकूण कामकाजामध्ये भारतीय डाक विभागाचं, भारतीय पोस्ट विभागाचं फार मोठं योगदान आहे. भारताच्या आर्थिक विकासामध्ये पोस्टल विभागाने फार मोठी कामगिरी केलेली आहे. जे अर्थशास्त्राचे विद्यार्थी आहेत त्यांना हे माहितीच असेल, म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेचा विचार करताना जेव्हा एकूण पैशाची गोळाबेरीज करतात तेव्हा M1, M2 आणि M3 असे तीन मनीचे पार्ट्स आपण घेतो. त्यामध्ये बँकेमधील डिपॉझिट्स आणि पोस्टामधले डिपॉझिट्स हे दोन वेगळे डिपॉझिट घेतले जातात. त्याचं उदाहरण मी यासाठीच दिलं की पोस्टामध्ये असलेले डिपॉझिट हे सुद्धा एका वेगळ्या अंगाने घेतलं जातं आणि त्याचं महत्व एकूण अर्थव्यवस्थेच्या कामकाजावरती होत असतं. जेव्हा स्वातंत्र्य 1947 साली भारताला मिळालं त्यानंतर भारतीय डाक विभागाची फार मोठी व्याप्ती भारतामध्ये नव्हती, म्हणून त्यावेळेस निर्णय असा घेतला गेला की फार जलद गतीने डाक विभागाचे टपाल कार्यालय भारतातील कानाकोपऱ्यामध्ये उघडण्यात यावे, कारण सामान्य माणसापर्यंत अत्यंत सहजपणे पोहोचता येईल अशी दुसरी कोणतीही संस्था भारत सरकारकडे नव्हती. बँकेचा त्यावेळेस नॅशनलाइज बँक कमी होत्या आणि त्यांचे ब्रांचेस सगळ्या ठिकाणी उघडणं शक्य नव्हतं आणि सामान्य लोकांना आपल्या ठेवींना सुरक्षित ठिकाणी डिपॉझिट करून ठेवणे, त्याची बचत करणे, याचे अजून दुसरे कुठले मार्ग नव्हते. यामुळे भारतीय टपाल विभागामध्ये सामान्य लोकांचा जो विश्वास अनेक वर्षापासून, मागच्या 150 वर्षापासून चालत आलेला आहे, त्याचा फायदा हे बचत बँकेची मोठी वाढ झाली भारतामध्ये त्यासाठी झालेला आहे. खरं पाहायला गेलं तर टपाल विभागामध्ये बँकेची व्यवस्था असणे ही काही फार नवीन गोष्ट नाहीये. 1873 साली भारतीय टपाल सेव्हिंग्स बँक म्हणून स्थापन झाली होती. त्याद्वारे सामान्य लोकांना सगळ्यात सुलभ रीतीने, सहज रीतीने आपले जे पैसे आहेत ते सुरक्षित ठिकाणी ठेवता यावेत, त्यावरती व्याज मिळावं, यासाठी ही व्यवस्था 1873 साली सुरू झाली. परंतु 1947च्या नंतर आपल्याला भारताच्या विकासामध्ये भारतीय टपाल विभागाचं जे योगदान आहे हे गावोगावी आपल्या कार्यालयातून सामान्य लोकांना आपले ठेवी सुरक्षित ठेवणे, वेगवेगळ्या जे खाते आहेत त्याद्वारे हे सर्व बचत बँकेमधून भारत सरकारला एक गंगाजळी प्राप्त होत होती आणि ह्या सगळ्या ठेवीमधून विकासाची कामे ही होत होती. राज्य सरकारना या ठेवीतून राज्यामधील विकासाची कामे करता यावी म्हणून एक नॅशनल सेव्हिंग्स ऑर्गनायझेशन सुद्धा स्थापन झाली होती. हा झाला मागच्या एक 50 वर्षातला काळ, 50 ते 60-70 वर्षापर्यंत. परंतु जशी जशी टेक्नॉलॉजी वाढत चालली आणि बँकांचा सुद्धा पसार होत गेला, तसं तसं पोस्ट विभागामधील ठेवी कमी होण्याला सुरुवात व्हायला पाहिजे असं वाटायला असं होतं, परंतु तसं झालं नाही. कारण टपाल कार्यालयाप्रती आणि टपाल विभागाप्रती लोकांची असलेली आस्था, त्याच्याप्रती असलेली त्यांचा विश्वास आणि आपण ठेवलेले पैसे आपल्याला सुरक्षितपणे परत मिळतील याची खात्री, या सर्व गोष्टींमुळे आजही सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा आपल्या कष्टाची कमावलेली पैसे हे पोस्टामध्ये ठेवणेच त्याला प्रेफरन्स देतो. त्याचं कारण पण हे आहे की अनेक जे सरकारी कार्यालय आहेत किंवा सरकारी विभाग आहेत त्यातील असं कोणतं कार्यालय ज्यामध्ये सामान्य माणूस विना कुठले मनामध्ये आडी बाळगता किंवा कुठली भीती बाळगता सहजपणे आपलं म्हणून ज्याच्याशी संवाद साधू शकतो ते म्हणजे टपाल कार्यालय, त्यामधले पोस्टमास्टर आणि त्यामधले पोस्टमॅन. अनेक काळापासून आपल्या घरी संदेश घेऊन येणारे व्यक्ती म्हणजे पोस्टमॅन हा आपल्या घरातलाच माणूस मानला गेलेला आहे. त्यामुळे पोस्ट ऑफिस सुद्धा हे आपल्या घराचाच भाग आहे अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या बचत योजनेतून जे पैसे जमा होतात हे यातून भारताच्या एकूण जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असू द्या किंवा अजून कोणते विकासाचे कामं असू द्या यामध्ये याचा उपयोग होत असतो. म्हणून आजच्या घडीला तसं पाहायला गेलं तर स्टेट बँक ऑफ इंडिया नंतर सर्वात जास्त ठेवी जर कोणाकडे असतील हे भारतीय टपाल विभागाकडे आहे. आजच्या घडीला जवळपास 24 करोडच्या वरती अकाउंट्स पोस्ट ऑफिसमध्ये आहेत. म्हणजे भारतामधील 6 पैकी प्रत्येक एक व्यक्तीच्या नावे हे अकाउंट आहे. आणि आता पुढे जाऊन टेक्नॉलॉजी आणि म्हणजे नवीन तंत्रज्ञानाची कास धरून जेव्हा इंडिया पोस्ट पेमेंट बँकेची स्थापना झाली, तिथलं सगळं जे काम आहे हे पोस्ट ऑफिसच्या मार्फत होत होतं. त्यामुळे ही विश्वासार्हता टपाल विभागाची, याचा फायदा सुद्धा इंडिया पोस्ट पेमेंट बँकेला झाला आणि त्यातून आधुनिक या वित्तीय सेवा आहेत या लोकांपर्यंत पोहोचत गेलेल्या आहेत. कुठल्याही विकासामध्ये, कुठल्याही समाजाच्या विकासामध्ये आर्थिक समावेशन हे होणं फार आवश्यक असतं. आर्थिक समावेशन म्हणजे सगळ्या लोकांना आर्थिक मुख्यधारेशी जोडणे आणि ते जोडण्याचं जे सर्वात पहिलं काम हे टपाल विभागाने केलेलं आहे. कारण आपल्या घरातलाच माणूस ते कुठे काम करतोय का तिथे काम करणारा माणूस आपलाच आहे असं वाटणं आणि यातून ही जी एक आस्था, प्रेम, विश्वास आणि खात्री ही जी निर्माण झालेली आहे हीच टपाल विभागाची जी आहे पुंजी आहे आणि त्यातूनच भारताच्या विकासामध्ये आपण या विभागामार्फत आम्ही आपलं योगदान करत असतो.
श्रोते हो, भारताच्या जडणघडणीमध्ये सुरुवातीपासूनच भारतीय टपाल विभागाचं योगदान मोठं राहिलं आहे. देशात गावागावात सुविधा पुरवणाऱ्या विविध विभागांमध्ये टपाल विभागाचा प्रामुख्यानं समावेश केला जातो. याच टपाल विभागानं बँकिंग क्षेत्रात पाऊल टाकून गावोगावी अगदी सहजपणे शहरी तसंच ग्रामीण भागात देखील बँकिंग सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याद्वारे नागरिकांना आर्थिक बचत तसंच आर्थिक नियोजनाचीही ओळख व्हायला मदत झाली आहे. इतर बँकांप्रमाणे पोस्ट पेमेंट बँकेकडूनही ग्राहकांना विविध बँकिंग सुविधा पुरवण्यात येतात. याविषयी पुणे विभागाचे पोस्टमास्टर जनरल रामचंद्र जायभये यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचा जो 7वा वर्धापन दिन आपण यावर्षी साजरा केलेला आहे, ही बँक 2018मध्ये आदरणीय प्रधानमंत्रीजी नरेंद्र मोदीजी यांच्या इनिशिएटिव्हने सुरू झाली होती आणि प्रत्येक जिल्ह्यात या बँकेची एक शाखा आहे आणि जे पोस्ट ऑफिस आहेत ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील हे सर्व त्याचे ॲक्सेस पॉईंट म्हणून काम करतात. आणि या बँकेद्वारे आपण डोअर स्टेप बँकिंग ही संकल्पना खऱ्या अर्थाने राबवलेली आहे, ज्यातून डोअर स्टेपला आपण आधार अपडेशन सारखी सेवा, आधारमध्ये मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल तर ती सेवा किंवा चाइल्ड एनरोलमेंट म्हणजे लहान मुलांचं जे आधार आहे ते काढण्याची सेवा डोअर स्टेपला पोस्टमॅन आणि ग्रामीण डाकसेवक यांच्या थ्रू देत आहोत. त्या व्यतिरिक्त जे पेन्शनर्स आहेत ज्यांना डिजिटल लाईफ सर्टिफिकेटसाठी, जीवन प्रमाणसाठी ऑफिसमध्ये येणे शक्य नाही, त्यांच्यासाठी डोअर स्टेपला आपण डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सुद्धा बायोमेट्रिक आणि आधार आणि मोबाईल नंबरच्या आधारे आपण करून देत आहोत. याशिवाय जे डीबीटीचे जे खाते आहेत, जसं आता प्रधानमंत्री किसान सन्मान योजना किंवा आता राज्याची जी आहे लाडकी बहीण योजना, यासारख्या डीबीटी स्कीमसाठी सुद्धा एक पेपरलेस अकाउंट आपण फक्त आधार नंबर आणि मोबाईल नंबर हे एकमेकांशी लिंक असतील, इव्हन ते लिंक करण्याची सुद्धा सुविधा आपल्याकडे आहे. हे करून आपण ते अकाउंट उघडून देत आहोत आणि अशा पद्धतीने या स्कीममध्ये मोठ्या प्रमाणात जवळजवळ जी अकाउंट उघडले आहेत त्यापैकी 15 ते 20% अकाउंट जे आहेत ते इंडिया पोस्ट पेमेंट बँकेतच उघडले गेलेले आहेत.
आणि यांचे परफॉर्मन्स सुद्धा बाकी बँकांपेक्षा इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचा DBT receive करण्याचा तो चांगला आहे, कारण याच्यामध्ये आधार सीडिंग आणि मोबाईल लिंकिंग ही ऑटोमॅटिक अकाउंट ओपनिंग बरोबर होत असते. त्याशिवाय पोस्टाच्या ज्या ट्रॅडिशनल स्कीम्स आहेत त्यामध्ये रिकरिंग डिपॉझिट आहे किंवा PPF आहे किंवा सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम आहे, या अतिशय उत्तम आणि सुरक्षित स्कीम्स आहेत आणि यामध्ये सुद्धा डिपॉझिट आपल्याला इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या ॲप थ्रू करता येत आहे. म्हणजे इनिशियल अमाऊंट पोस्ट ऑफिसमध्ये आपण भरू शकतो, सुकन्या समृद्धी असेल किंवा PPF असेल, आणि नंतरचे जे डिपॉझिट आहेत ते आपण इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या ॲप थ्रू सुद्धा ट्रान्सफर करू शकतो. म्हणजे प्रत्येक वेळेस डिपॉझिटसाठी पोस्ट ऑफिसला जाण्याची जी गरज होती ती सुद्धा या इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या ॲपमुळे कमी झालेली आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या थ्रू आपण फायनान्शियल इन्क्लुजनसाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतो आणि यामध्ये जो समाजातला अनबँक्ड जो वर्ग होता, म्हणजे लेडीज असतील किंवा ग्रामीण भागातील जी जनता आहे ज्यांच्यापर्यंत बँके थ्रू अकाउंट्स पोहोचलेले नव्हते, त्यांना सुद्धा आपण डोअर स्टेप बँकिंगच्या थ्रू कव्हर केलेला आहे. आणि 62 लाखपेक्षा जास्त पोस्ट ऑफिसचे सेव्हिंग अकाउंट आहेत आणि इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे अकाउंट सुद्धा राज्यभरात खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उघडले गेलेले आहेत. त्या व्यतिरिक्त ज्या लॉंग टर्मच्या स्कीम आहेत, रिकरिंग डिपॉझिट असेल किंवा PPF आणि सिनियर सिटीजन असेल, यांचेही अकाउंट्स जर आपण जोडले तर जवळजवळ 2 ते 2.5 कोटीपेक्षा जास्त संख्या MAHARASHTRA मध्ये या अकाउंट्सची आहे. आणि इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे जे अकाउंट आहेत किंवा RDचे किंवा बाकीचे जे अकाउंट आहेत यातून एक बचतीची सवय लोकांना लागलेली आहे आणि बचतीबरोबरच आपण ॲक्सिडेंट इन्शुरन्स ही सुद्धा सेवा इंडिया पोस्ट पेमेंट बँकेतून देत असतो. आणि हा जो इन्शुरन्स आहे हा 10 लाखाचा ॲक्सिडेंट इन्शुरन्स 555 रुपयामध्ये आपण अवेलेबल करून दिलेला आहे आणि ही सेवा सुद्धा लोकांनी मोठ्या प्रमाणात स्वीकारलेली आहे. आणि आपले जे पोस्टमॅन आणि ग्रामीण डाकसेवक आहेत हे डोअर स्टेपला ही सर्व्हिस अवेलेबल करून देत आहेत. त्यामुळे इन अ वे इन्शुरन्स जे अंडर पेनिट्रेशन आहे ते सुद्धा काही प्रमाणात कव्हरअप होण्याचा यातून योग आलेला आहे. तर अशा इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या आणि पोस्ट ऑफिस सेव्हिंग बँकच्या ज्या स्कीम्स आहेत यांचा सर्वांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा अशी मी या निमित्ताने सर्वांना विनंती करेन.
श्रोते हो, भारतात प्रत्येक कुटुंबापर्यंत, विशेषतः ईशान्येकडच्या राज्यांसह अतिशय दुर्गम भागांपर्यंत बँकिंग सेवा उपलब्ध करून देण्यात इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेचं मोठं योगदान आहे. गेल्या 6 वर्षात पोस्ट पेमेंट्स बँकेनं कमी सेवा मिळणाऱ्या आणि बँकिंग सेवांपासून वंचित राहिलेल्या कुटुंबांना त्यांच्या दारात सुलभ, किफायतशीर आणि विश्वासार्ह डिजिटल बँकिंग सेवा पुरवून भारताच्या आर्थिक परिदृश्यात बदल घडवून आणला असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल.
श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. त्यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे. लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन गौरी देशमुख.